हे बघा किती आबाद मस्त जावळं काढण्यात आले बघा. रडत नाही काही नाही, लय ओझं झालं होतं त्याला.
लय मोठ्या मोठ्याले होते होते का
<laughs>
एक वर झालं ना.
परेशान पुढून यार इथं पडशील मग तू. हे पा, हाय का हाय का हाय का पा, काही खरं नाही नाही नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतोय, आज जे हे केस आहेत ना याची जी हुंडी हुंडी करायची, म्हणजे जावळं काढून टाकायचे. लई दिवस झाले आमचा काही मुहूर्त लागत नव्हता. तसं पाठीमागच्या महिन्यामध्ये काढायचे होते, पण आल्याच्या नंतर कळलं यांना की डेट नाही आहे. आम्हाला तर माहीत नाही याची डेट वगैरे असते म्हणून. कुणी कधीही काढतं आणि कुणी कुणी डेटवरती काढतंय. तर हा काय प्रकार आहे हा तुम्हाला काही माहिती नाही, त्याच्यामुळं आजची डेट होती असं सांगितलेलं होतं, त्यामुळे आम्ही हे सगळं आता करतोय. तर सगळेजण आता माझ्यासोबत आहे आजी, वहिनी आणि इकडून आहे भैया आणि इकडे आहे आपले आकाश भैया. तर आता जावळं काढायचंय आणि मामा आणि आत्या अजून पण यांचा काही मेळ नाही आहे कुठं इथं. तर मामा एक येऊन थांबला जालन्यामध्ये आणि आत्या पण जालन्यामध्येच आहे. तर तिथून त्यांना घेणं आहे. तुम्ही आत्या आजपर्यंत मला वाटतंय बघितली का नाही बघितली? हा एक वेळ बघितलेलं तुम्ही व्हिडिओमध्ये, पण आज परत एकदा तुम्हाला त्यांची भेट करून देतो. आणि मामा तर अशक्य म्हणजे आजपर्यंत व्हिडिओमध्ये नव्हताच. तर जर त्यांची परवानगी असेल तर घेऊ त्यांना पण व्हिडिओमध्ये, कारण की ते व्हिडिओ वगैरे काही काढत नाही, नको म्हणतात. त्यामुळे बघू मग ते व्हिडिओ जर काढला तर तुम्हाला मामाची पण ओळख करून देतो. काय अरे यार काय विषय, साईड द्यावं दादा आम्हाला जरा. इकडनं ट्रॅक्टर चालू होतं. तर आता उशीर पण खूप झालाय, आता वाजले साडे अकरा. काकू आपल्या गाडीची घड्याळ माग आहे का?
हा मागे नाही रे, बराबर आहे ना,
हा साडे अकराच झालेले आहे, कारण मी व्हिडिओ काढायच्या अगोदर मोबाईल बघितलाय, साडे अकराच झालेले.
बरोबर ना.
पण इथे मला जरा टाइम वेगळा दिसलाय, म्हणलं आता काहीतरी वेगळं आपलं चुकलंय, असं काही झालेलं नाहीये. काम वगैरे भरपूर चालू आहे आणि व्हिडिओ काढायचं म्हणजे हे म्हटलं याला पण आपल्याला नंतर दाखवता येईल की असं होतं तसं होतं.
झोपला ना.
झोपला? झोपू नको बघ. आता काकाकडे गेला नाही आणि त्यांच्याकडून पुडा बरोबर घेतला. ऐ जा चला भेटतो तुम्हाला आता तिकडे गेल्याच्या नंतर. झाला जे बाप्पा केला. हे बघा आता आमचं सगळं आवरलंय. आता
हो मग
काय बोलतो हा,
जे बाप्पा करायचा हा केला.
बाळाचे कपडे वगैरे राहिलेले.
हे बघा इकडे आमचा निकळक आहे बघा. तर इथले आसरा आहे म्हणजे जवळपास आता घरापासून पन्नास किलोमीटर एवढे दूर.
ड्रेस बस बस
भाई घे इकडे त्याला ड्रेस घालू.
लगेच नाही का?
लगेच घालायचा ना ड्रेस. जावळं झालं रे.
झाल्यावर घालते रे.
हा का?
त्या टू पिन मधून दिसतात. ए चल हो इकडे
बाई आता ते सगळं फेकून देऊ का? इकडे इकडे फेक.
तिकडं
हे बघा किती आबाद मस्त जावळं काढण्यात आले बघा. रडत नाही काही नाही, लय ओझं झालं होतं त्याला.
लय मोठा मोठे हो दिले होते.
परेशान झालं.
अं, हा दीड वर्ष होत आले ना. नाही रडू नाही, रडू नाही. काय झालं?
हे इथंच आहे.
मी बी तुला फोन लावा लागलो
काका बघ काय
हा.
मी काय करू सांग, मी कोणाला सांगू?
ये भैयाकडे.
काय माहिती तो जिओ याचं एअरटेलचं कार्ड आहे का?
ओ धरा धरा.
बरोबर, माझा जिओ येत नव्हता.
झालं का? हा, चल चल झालं झालं
झालं आता थोडं राहिलं.
आज पैसे.
असंच ठेवा त्याला.
नाही तुला हे बघ, चावी लाव बरं आपल्या गाडीची. गाडी चावी लाव लवकर.
हाय जावळ काढीत होता आज पैसे.
धर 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 हे धर. झालं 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 मामाकडे बस तिथं.
बस.
बरं बरं ठीक आहे, मी तुला फोन फोन लावतो.
नाही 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 नाही.
अरे अरे थोडं राहिलं थांब.
दोनच मिनिटाचं पेलो.
नाही आता चालू केलं त्यांनी. हा हे बघा किती आबाद मस्त जावळं काढण्यात आले बघा. रडत नाही काही नाही, लय ओझं झालं होतं त्याला.
लय मोठा मोठे हो दिले होते.
परेशान झालं.
अं, हा दीड वर्ष होत आले ना. नाही रडू नाही, रडू नाही. काय झालं?
हे इथंच आहे.
मी बी तुला फोन लावा लागलो
काका बघ काय
हा.
मी काय करू सांग, मी कोणाला सांगू?
ये भैयाकडे.
काय माहिती तो जिओ याचं एअरटेलचं कार्ड आहे का?
माझ्याकडे
इकडे
ओ धरा धरा.
बरोबर, माझा जिओ येत नव्हता.
झालं का? हा, चल चल झालं झालं
झालं आता थोडं राहिलं.
आज पैसे.
असंच ठेवा त्याला.
नाही तुला हे बघ, चावी लाव बरं आपल्या गाडीची. गाडी चावी लाव लवकर.
हाय जावळ काढीत होता आज पैसे.
धर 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 हे धर.
झालं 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 मामाकडे बस तिथं.
बस.
बरं बरं ठीक आहे, मी तुला फोन फोन लावतो.
नाही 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 नाही.
अरे अरे थोडं राहिलं थांब.
दोनच मिनिटाचं पेलो.
नाही आता चालू केलं त्यांनी. हा पकड तू काय पकड? मुंगळा पकडला त्याच्यात. कोण पकडला? या दादा ना. काय बोलू? खोलू त्याला? काय त्यात? भाईची मजा. अरे डसला, अरे डसतो. अरे का हातान धरतो काय? थांब थांब, सोड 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 सोड. अरे बाप डसला. याचा मुंगळ्याचा खेळ. अरे पडला. काय रे तुम्ही कोण परेशान करायला रे त्या मुंगळ्याला? हे बघा आज नाही का सगळेजण वावरात आणलेले. पडला तू, पडला. काय आणलंय? नाही फेकून दे आता, दुसरी घे, दुसरी घे आजीकडे. वा बघा हुशार आहे. हा खा, शेव खा. मला पण आण जा आजी कुण आण मला, मला आण जाय आजी कुण. काय हे
सायकल यायसाठी तर करू लागला ना.
काय खरं नाही बाबा. ते बा आजी ना मस्त तिची सोय केली आज.
ए मग मग
हं मम काय वावरामध्ये कसं वाटतंय तुला सांग बरं. छान छान आहे का आपला वावर? हां सगळे औषधाच्या हातात देईन माझे हात लावा वाटत नाही आणि माझ्याकडेच येतोय. जा
मम देऊ.
आज सगळे सगळे वावरात आलेले. तूट लावणं चालू आहे आपल्या खरबुजाची जी बाहेर लावली होती ती, आणि मी स्प्रे घेतोय त्यावरती, फवारणी करतोय. ते वहिनी तिकडं दिसतंय, तिकडनं त्या रोप वगैरे घेऊन करताय. आता माझं हे अखरीचा आहे, अखरीचा टँक आहे. त्यानंतर बघतोय आता इकडलं आपलं हे हरभरा आहे. सध्या तीस दिवस झाले पाणी वगैरे काही दिलेलं नाही. बघा हरभरा छान आलेलं आहे. इकडे फवारणी घ्यायची राहिली. आणि आजी आजी तर जरा ते पायानं व्यवस्थित चालता येत नाही, त्याच्यामुळे आजीला आणलं नाही. नाही तर आजी जर आली असती तर पिल्लूला सांभाळलं असतं नाही, आणि त्यांनी पटकन तूट लावून घेतली असती. तर बघू आता काय दुपारचं आले सगळे, पण डब्बा कोणी आणलं नाही. आता मला परत जेवायला जावं लागेल घरी, असं काम झालंय. बघा कसं काय आले खरबूज आता. बघा कसं आलेलं आहे सध्या. तू डब्बा आणलेला आहे थैलीत? आणलंच का? मला वाटलंय, मला वाटलं आणलं थैलीमध्ये.
म्हणला नाही, मी नाही आणलं.
काय म्हणलं नाही, नाश्ता केलेला आहे मम्मी मी. तू कुठे यायला? हे पा हे पा हे पा.
ए, इकडे ये, चल.
अरे पडला.
ओम.
कुठं जायचं? कुठं जायचं? हा चला खेळा इथं, मी येतो एकदा तिकडून. आता ती फवारणी करून तेवढी टाकी, मग खेळतो तुझ्यासोबत. हा चल चल इकडे चल, इकडे चल.
ते काय बघ, हे बघ. निसतात लवकर.
हे बघा आमची कशी तूट भरणं चालली. काय पाणी पाहिजे काय?
हा, पाणी पाहिजे.
वहिनी म्हणते याला बदा बदा पाणी पाहिजे. माझं म्हणणं आहे बदा बदा पाणी नकोय. सांगा मित्रांनो आता तुम्ही, याला पाणी बरोबर आहे का? कारण की जी माती आहे ना ती उकरली तर त्याच्यातून असे गोळ्यासारखे निघते पहा. तशीच वल पाहिजे का एकदम बदा बदा पाहिजे? तुम्ही पण सांगा बरं कमेंटमध्ये. आता माझ्याकडे तर एक माणूस आहे बघा कंपनीचा, तो माझा क्लासमेटच आहे आणि गेल्या पाच वर्षापासून तो याच्यातच आहे, टरबूज आणि खरबूज. हां, तर तोच मला डेली सांगतो कधी पाणी सांगायचं कधी नाही.
हा एवढ्या याच्यात आता काय दोन येऊन जाईन.
हां, आणि वहिनी म्हणत्या की याला अजून पाणी पाहिजे. आता बघा किती छान खरबूज, आता वीस दिवस झाले बघा, साईज पण बघा कशी आहे. काय काय आलं
लावायचं आता नळीवर पाय नाही ना खाली ना,
आहे का? आहे का? नळीवर नाही काही नाही, पण हे पहा तुम्ही, हे पहा असे नळे, हे पहा कसे, हे कसे पन्ने बिन्ने फाडायला लागले वरतून तूट लावायला आणलं तर.
आम्हा आमचे पाय पसरत नाही ना आता पाय ते मग तिथून एवढा पाय एवढा पाय जाईन का आमचा
तिकडून पुढून यायचं,
बाई?
पुढून ये. अरे इथं पडशील मग तू. हे पहा, हाय का हाय का हाय का पा, काही खरं नाही. नाही नाही, तूट लावायला आणलं का बेड तुडायला आणलं मला काही कळेना आता. हॅलो, सांग बरं तू आता हे तूट लावायला आणले आपण का कशासाठी आणले? इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ, आपले केस कुठे गेले? हवात उडले, कुठे गेले? इकडे बघ. हा काय हंबा आहे का?
कुठे? हा आंबा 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 आहे रे तिकडं.
कुठे हंबा? अरे हा, ती दही दिसायली का तुला?
काय आंबा
बरोबर आहे, बरोबर बरोबर. चला मित्रांनो, आज दिवसभर आमच्या मागे कामच असणार आहे. संध्याकाळी केव्हा पण आहे का आहे का परत इकून इकडे येईल तू. इकडं पहा बरं तुम्ही आता, हे तूट लावायला का काय ते बघ, पाटली ती पन्नी बघ. काय काय हसायला लागले आणि काय नाही, काही खरं नाही, काही खरं नाही पिल्लू. चला भेटतो आता, आमचं काय खरं नाही आता खरबुजाचं तर. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काय करा, हो जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुझे खरबूज आले बस झाले ना.
Bye bye. तू झोप आली काय? ए झोप आली? बाय बाय कर एकदा, चल बाय बाय कर.
बाय. इकडे बघ,
तुला कॅमेरा कळायला तर तू बघाच ना जरा कॅमेराकडे. कर बाय बाय, बाय बाय कर, कर बाय बाय कर.
बाय कर, बाय कर, कर बाय.
चला तो तर नाही करणार आहे. Bye bye.